जिल्ह्यात नगरपंचायत नगरपरिषदेचा बिगुल वाजला असून सध्या सर्वत्र मोर्चेबांधणीला सुरुवात झाली आहे. याच पार्श्वभूमीवर शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर पालिका निवडणुकीत Mahayuti म्हणून लढणार असल्याचं आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी बुधवारी जाहीर केलं आहे. यावेळी भाजपचे अनिल उर्फ सावकार मदनाईक, ताराराणीचे बजरंग खामकर, ShivSena शिंदे गटाचे पराग पाटील, भाजपचे मिलिंद भिडे, शीतल गतारे हे प्रमुख उपस्थित होते. जयसिंगपूर पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यड्रावकर चेंबर येथे महायुतीची बैठक संपन्न झाली. या बैठकीत केंद्र व राज्याप्रमाणेच या ठिकाणी पालिका निवडणुकीत आमची Mahayuti असणार असल्याचं आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी जाहीर केलं. यावेळी बोलताना शिरोळ तालुका भाजप नेते अनिल उर्फ सावकार मदनाईक यांनी जयसिंगपूर पालिकेत Mahayuti म्हणून सव्वीस जागा व नगराध्यक्ष असेल जागा लढणार असल्याचं सांगितलं.
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं दोन हजार पंचवीस आम्ही Mahayuti म्हणून एकत्र लढवत आहे. कुरुंदवाड नगरपालिका असेल, शिरोळ असेल आणि जयसिंगपूर, आज एकत्रपणानं सव्वीस जागा आम्ही एकत्र बसून सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि Mahayuti म्हणून आम्ही आज घटक पक्ष, कारण वर केंद्रात आणि राज्यात सत्ता आपली Mahayuti एकत्र आहे, त्या पद्धतीनं आम्ही आज नगरपालिकेचा आम्ही वर जे निर्णय झाला, निवडणूक लढवताना कुठल्या पद्धतीनं लढवायचा हा निर्णय तिथं झाला आणि त्यावेळी सांगितलं आम्हाला की स्थानिक स्वराज्य संस्थांना जिथं काय परिस्थिती असेल त्याप्रमाणे लढवण्याचं आव्हान सीएम साहेबांनी सांगितलं. त्याप्रमाणे आम्ही आज जी परिस्थिती स्थानिक त्या पद्धतीनं आम्ही आज Mahayuti म्हणून सर्व जागा एकत्रपणानं लढवत आहे.
तर यावेळी मिलिंद भिडे यांनी केंद्रात राज्यात ज्याप्रमाणे महायुतीला भरघोस यश मिळालं त्याचप्रमाणे नगरपालिका निवडणुकीतही मोठं यश महायुतीला मिळणार असल्याचं सांगितलं आहे.
महायुतीचे संजय पाटील यड्रावकर आहेत, त्यांना पण खालच्या सव्वीस सीट प्लस नगराध्यक्ष असा आपल्याला आम्ही हा असा चंग बांधलेला आहे आणि या सगळ्या सीट्स आम्ही निवडून नक्कीच आणू, कारण Mahayuti म्हणून गावामध्ये जो काही विकास झाला आहे तो लोकांना ज्ञात आहे आणि जे महापुरुषांचे पुतळे वगैरे असतील हे सगळे ऑल तिथं त्या त्या ज्या बऱ्याच वर्षाच्या मागण्या होत्या त्या पूर्ण झाल्या आहेत. गावामध्ये सगळा बऱ्यापैकी विकास आता काही राहिला नाही असं म्हटलं चालेल, इतका विकास व्यवस्थित झालेला आहे. आणि थोडीफार लोकांना जी गैरसोय होती रस्ते बिस्ते ही होत असते, कारण बाकीच्या या सगळ्या भुयारी गटर असतील, ह्या सगळ्या गोष्टी असतील, ते खणल्याशिवाय रस्ते खणल्याशिवाय तर होणार नाही. आणि ह्या नजीकच्या काळामध्ये दोन हजार सव्वीसला जे नवीन इथं काउन्सिल तयार होईल ते काउन्सिल नक्कीच गाव सुंदर करायचा प्रयत्न करेल.
यावेळी माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, अस्लम फरास, मिलिंद साखरपे, अभिजित भादिग्रे, शैलेश अडके, सागर मदनाईक, सुनील पाटील मजलेकर, दादा पाटील चिंचवडकर, रमेश यरगुडकर, संभाजी मोरे, सचिन मोटे आदी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी कुलदीप कुंभार.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.